शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. श्री विनोद गेडाम सर, मुक्काम पोस्ट सिल्ली, तालुका कुही, जिल्हा नागपूरसाठी सरांनी आपल्याला केशर आंबा सहा वर्षाचं रोप आहे. हे रोप आपल्याला बुकिंग केल्यानंतर घरपोच मिळते. खात्रीशीर रोपावरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळते. ही जी रोपं आहेत ही बुकिंगनंतर घरपोच मिळतात. आपली नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जो केशर आंबा सधन पद्धत म्हणजे इस्रायल पद्धत बारा बाय सहा, नऊ बाय सहा, दहा बाय सहा या अंतरांची लागवड करतोय, त्यासाठी ही रोपं आपल्याला बुकिंगनंतर घरपोच मिळतात. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे फळबाग योजनेसाठी भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना या सर्व योजनासाठी आपल्याला अनुदानाला बिल मिळते. बघू शकतोय आपण स्वतः जातीनिशी आपण आपल्या देखरेखीखाली गाडी लोडिंग होत असते. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. आता केशर आंबा जर म्हटलं तर हे जे आपण सधन पद्धत कमी अंतरावरती जे लागवड करणार आहोत ह्याच्यामध्ये पहिली गोष्ट फायदा काय होतो की आपल्याला कमी उंचीवरती बाग डेव्हलप करता येते, त्याचबरोबर झाडाला फळधारणा जास्त करता येते आणि वाऱ्या कवऱ्याला झाडं मोडत नाहीत. गणपती रोप खाली घ्या, उंच आहे ते खाली घ्या. हजार किलोमीटर गाडी जाणार आहे, खाली खाली खालच्या पट्टीला लावायचे. हजार किलोमीटर गाडी जाणार आहे आपली. जे आपले बसू आपल्या इथून जे लोकेशन होते ते एक हजार किलोमीटर आहे. नव्वद रुपयानं आंबा घरपोच मिळतो आहे. तर आता हा जमिनीमध्ये लावताना आपण ट्रॅक्टरनं सरी सोडायची आहे. सरीमध्ये खड्डा घेऊन पिशवी पाडून रोप लावायचा आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस तीनची आळवणी घ्यायची आहे. त्याचबरोबर सातव्या दिवशी परत आळवणी घेतो. एक महिन्यानंतर आपण झाडाचे शेंडे कट करायचे. शेंडे कट करताना आपण आता मी दाखवतो आहे व्हिडिओमध्ये, हे जे रोप आहे आपण जमिनीत लावलेलं, हे ज्यावेळी कट करणार आहे आपण तेव्हा जम त्याला एक महिन्यानंतर कट करताना साधारण इथून झाडाचा कैचीनं शेंडा कट करणे, अशा प्रकारे कैचीनं, मी आता रोजचं काम असल्यामुळे हातानं कट करू शकतोय, तुम्ही असं कैचीनं कट करायचा. तिथं तीन पानं काढायची, एक, दोन आणि तीन. तीन पानं काढल्यानंतर झाडाला जो फुटवा येतो त्याला थ्री डी पद्धत म्हणतात. असं केल्यानं झाडाला लवकर फुटवा येणार आणि तो फुटवा फास्ट वाढणार. तर अशा प्रकारे आपल्याला जी उंची ठेवायची आहे ही जमिनीपासून साधारण बघू शकतायत आपण एक, दोन, तीन, दीड फुटावरतीच आपण शेंडा कट केलेला आहे. ह्याचं शास्त्रीय कारण म्हणजे झाडाला जी वाढ होणार आहे ही फास्ट मिळणार आहे. आता विनोद गेडाम सर जे आहेत हे क्लास वन ऑफिसर आहेत. सरांनी शेती जी घेतलेली आहे नागपूरमध्ये, जी सिल्ली म्हणून गाव आहे या सिल्ली गावामध्ये ही गाडी चाललेली आहे. अशी महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोप आपल्याला घरपोच येतात. नव्वद रुपये रोपाची किंमत आहे. शासनमान्य नर्सरीजबरोबर आपल्याला आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण लागवडीपासून मार्गदर्शन घेणार आहोत.
ज्यावेळी आपण झाडाचे शेंडे एक महिन्यात कट करतोय त्यानंतर त्याला डी ए पी झाडाला पन्नास ग्रॅम हे रिंग पद्धतीने द्यायचं आहे. आता हे झाड मी जे बाजूला काढलेलं आहे ह्या झाडाला आपल्याला एक फुटावरती गोल रिंगण करायचं आहे. अशा प्रकारे आता व्हिडिओमध्ये दाखवतो असं आपण एक फूट गोल अंतर झाडापासून त्यामध्ये खत पन्नास ग्रॅम घालून मातीची भर लावायची आहे. असे केल्यानंतर आपल्याला रोपाची जी वाढ आहे ही चांगल्या प्रकारे मिळणार. त्यानंतर फवारणी जी आहे ही अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी कीटकनाशक, बुरशीनाशक आणि एकोणीस एकोणीसची फवारणी घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला दहा मिली हमला, दहा ग्रॅम बावीस टीन आणि एकोणीस एकोणीस वीस ग्रॅम पंधरा लिटर पाणी हे अमावस्या आणि पौर्णिमेच्या आदल्या दिवशी फवारणी घ्यायची. त्यानंतर केशर आंब्याला ज्यावेळी आपण प्रत्येक साडेतीन महिन्याला शेंडा कट केल्यानंतर, आता जो आपण शेंडा कट करतो बघू शकता, हा शेंडा कट केल्यानंतर साडेतीन महिन्याला हा शेंडा आपल्याला सव्वा फूट उंची वाढत्या. निबार भाग बघून असा शेंडा कट मारायचा आणि त्यानंतर तीन पानं काढायची आणि बोर्डोची फवारणी घ्यायची. प्रत्येक दोन महिन्याला आपण डी ए पी आणि युरिया पन्नास पन्नास ग्रॅम शंभर ग्रॅमचा डोस हा रिंग पद्धतीने द्यायचा, मातीची भर लावायची. असे केल्यानंतर हे झाड पूर्णपणे डेरदार होते. दर सहा महिन्याला आपण बेसल डोस द्यायचा आहे, शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट, त्याचबरोबर दहा सव्वीस सव्वीस दोनशे ग्रॅम हे एका झाडाचं खताचं प्रमाण आहे. अशा प्रकारे खताचं नियोजन करून आपण येणाऱ्या सीझनमध्ये, जाडगे साहेब जरा छत्री द्या ती आणि माझी घ्या ती द्या इकडे जरा. पाऊस तुफान आहे. आज दिनांक अठरा जूनचा हा व्हिडिओ आहे आपला. विनोद गेडाम गेडाम सर जे जॉब करत शेती पण बघतात, चांगलं नियोजन केलेलं आहे, परफेक्ट नियोजन आहे सरांचं. आता ह्यो जो आंबा आहे हा आंबा ज्यावेळी आपण शेतकरी बंधूंना केशर आंबा ओरिजिनल कोकणातील रोप बघू शकताय. आपली लांजामध्ये बत्तीस एकर नर्सरी आहे, मलकापूरमध्ये पस्तीस एकर नर्सरी आहे आणि सर्व रोपावरच आपल्याला सर्व नियोजन मिळतं. आता आंब्याला ताण देताना आपण ह्याला जून जुलैला पाऊस चालू होतो, एक ऑगस्ट ते दहा ऑगस्टला आपण कल्टार हे औषध वापरायचं आहे. कल्टार ज्यावेळी वापरतो तेव्हा झाडापासून पासून एक फूट रिंगण करायचं, कुदळीनं चर करायची, त्यामध्ये एक लिटर एका पाण्याला वापरून एक लिटर वापरून खोडाव चारी बाजूनं ओतून याची फवारणी घ्यायची आहे. अशा प्रकारे नियोजन केलं. त्यानंतर झाडाला पूर्ण पाणी बंद करायचं. पाऊस संपल्यानंतर पाणी बंद केल्यानंतर आंबा लवकर येतो, मोहर यायला चालू होतो. मोहर आल्यानंतर आपण झाडाला खत पाणी शेड्यूल मी दिलेलं असतं, त्यापद्धतीने फॉलो केली की आपली बाग डेव्हलप होते. अशा प्रकारचं हे जे आपण लोडिंग बघत आहोत नागपूरसाठी श्री विनोद गेडाम सर, शिल्ली म्हणून गाव, तालुका कुही, जिल्हा नागपूरसाठी हे लोडिंग चाललेलं आहे. आता केशर आंबा कसा भरला जातो याचा लाईव्ह व्हिडिओ पण आपण बघणार आहोत. शेतकरी बंधू, मी स्वतः बी एस ॲग्री आहे आणि महाराष्ट्रात माझे सहा लाख शेतकरी बंधू आहेत. पोलीस अधिकारी असतील, डॉक्टर असतील, बिझनेसमन असतील, रिटायर्ड शिक्षक असतील, शेतकरी बंधू असतील माझे, असे जे पाच वर्षापर्यंत मी ज्यांना तयार झाडे देतो आहे. आता बघू शकतोय सिलेक्शन करून रोप दिलं जातं, जे खराब रोप वाटतं ते बाजूला काढलं जातं. अशा प्रकारची सर्व जी रोपं आहेत, आमची सीमाताई जी बारा वर्ष झालं माझ्या नर्सरीमध्ये काम करते, अगदी एक आपलं कुटुंब असल्यासारखं जे काम चाललेलं असतं. तर अशा प्रकारे हे जे काम आहे, तर शेतकरी बंधूंना आता ही जी रोपं आहे ती जमिनीपासून फुटवा धरल्यामुळं रोपाची वाढ झपाट्यानं होत्या आणि सधन पद्धतीने केशर आंबाची लागवड आहे. बारा बाय सहा, नऊ बाय सहा ह्या अंतरासाठी हा केशर आंबा लागवड करायची आहे. ओरिजिनल कोकणातील केशर आंबा आहे. त्याचबरोबर खात्रीशीर रोप, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी. लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. मावशी, रोप हल्ले ते जे टाकलेले रोप काढा, ते हल्ले बघा. पाऊस तुफान असल्यामुळं रोपं हलतात, तर अशी रोपं जी हललेली आहेत ती बाजूला केली जातात. बघू शकतोय आपण, महाराष्ट्रात सर्व ठिकाणी बुकिंगनंतर ही रोपं घरपोच, नव्वद रुपये रोपाची किंमत. आता ही जी रोपं जी निघालेली आहेत लहान, ही रोपं आपण रिबॅगिंग करून मोठ्या बॅगला करत शिफ्ट करत असतो. आठ बाय दहा म्हणजे बॅग साईज. रोप ठेवल्यानंतर ते परत वाढवलं जातं. अशा प्रकारे आम्ही नियोजन करून आपल्याला चांगली निरोगी हेल्दी रोपं, जी चांगली रोपं आहेत, सिलेक्शन करून रोपं देतो आहे. अशा प्रकारचे लाईव्ह व्हिडिओ पहा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. त्याचबरोबर आपल्या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब केल्यानंतर आपले जे आठ हजार व्हिडिओ आहेत हे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती दिलेली आहे, आंबा छाटणी किंवा आंबा लवकर धरण्यासाठी जे नियोजन करायचं आहे, एक ऑगस्टला ते दहा ऑगस्टला आपण कल्टर औषध वापरायचं आहे, फवारणी, आळवणी आणि खोडा ओतणे. झाडाच्या वयानुसार ते काम करायचं आहे आपल्याला. नियमापेक्षा जास्त ओव्हरडोस द्यायचा नाही झाडाला. आणि फवारणी, कीटकनाशक, बुरशीनाशक, त्याचबरोबर मोहर आल्यानंतर जे नियोजन सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं फॉलो करायचं आहे. अशा प्रकारचे विनोद गेडाम सर जे ऑफिसर आहेत त्यांचं लोडिंग चाललेलं आहे. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.